लक्ष्मीनिवास या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं की जयंत ऑफिसवरून आलेला असतो आणि दरवाजा उघडतो तर त्याचं welcome करायला जान्हवी तिथे नसते. जयंत चिडतो, तो जानूला हाका मारतो पण जान्हवीचं अजिबात लक्ष नसतं. जयंत बेडरूममध्ये जातो तर जान्हवी तंबोराला घेऊन अगदी छान आवाजात गाणं गात बसलेली असते, तिचं अजिबात लक्ष नाही नसतं. जयंत तिला जान्हवी असा आवाज देतो, मी ऑफिसमधून आलो आहे. त्यानंतर जान्हवी जयंतला ओरडते आणि म्हणते, काय रे जयंत, मला कशाला डिस्टर्ब केलंस? माझं एवढी ताण अर्धी राहिली ना, एवढं पूर्ण झालं असतं तर माझं गाणं आजचं पूर्ण झालं असतं, तू मला उगीचच डिस्टर्ब केलं. त्यानंतर जयंत चिडतो आणि म्हणतो की मी सकाळपासून ऑफिसला गेलो आहे, ते आत्ता आलो आहे आणि तुझं अजिबात लक्ष नाही आहे. त्यावेळेस जान्हवी त्याला सॉरी म्हणते, त्याला म्हणते की हा तंबोरा मला सगळ्यात जास्त प्राणप्रिय आहे आणि आजचा माझा दिवस खूप छान गेला. मी तंबोरा आणि ही रूम, अगदी मी या तंबोऱ्याशी एकरूप झाले होते. पुढे जान्हवी म्हणते की चल अगोदर आपण जेवण करूया, आम्ही सकाळपासून जेवण केलेलं नाही आहे. जयंत म्हणतो का बरं? त्यावेळेस जान्हवी म्हणते की मी आणि तंबोरा गाणं गाण्यामध्ये मला अजिबात जेवायचं भानच राहिलं नाही. त्यानंतर जयंत त्या तंबोऱ्याला ठेवायला लागतो. जान्हवी पुन्हा त्याला ओरडते, या तंबोऱ्याला काहीही करू नकोस, अगदी सावकाश ठेव, कारण हा माझा प्राणप्रिय आणि माझा खूप आवडीचा तंबोरा आहे. हे ऐकून जयंत मनात म्हणतो की हिला मी हा तंबोरा दिलाय आणि माझ्यापेक्षा हिला हा तंबोरा प्रिय वाटतोय. आणि जयंतला खूप राग येतो. जान्हवीला तो खाली सोडून येतो आणि वरती येऊन हातामध्ये तो एक पक्कड घेऊन आलेला असतो. त्या तंबोऱ्याला तो म्हणतो की सॉरी, तू माझ्यापेक्षा जान्हवीला खूप प्रिय झाला आहेस, मला हे अजिबात आवडलेलं नाही आहे, जान्हवी फक्त माझीच आहे असं म्हणून जयंत त्या तंबोऱ्याच्या सगळ्या तारा तोडून टाकतो आणि हॅपी व्हॅलेंटाईन्स डे जान्हवी असं म्हणून तिथे हसत बसतो. जान्हवी फक्त माझीच आहे आणि तिला सुद्धा मी एकटाच खूप प्रिय आहे, तिने बाकी कोणत्याही वस्तूंवर किंवा माणसावर अजिबात प्रेम करू नये असं जयंतला वाटत असतं.